वर्षातून दोनदा असते शालेय समिती.
दोन्ही खाट मागणी करून बोलून घेतो.
नानांच्या आणि आपले ज्येष्ठ साहेब.
चला
तुम्ही इंग्लिश शिकवताय कसं काय? नवीन बिल्डिंग चांगली आहे का? तुम्ही कुठले आहेत? येणारे विठ्ठलवाडीचे का अजून बाहेरचे पण?
काली दातखोडी, काली दातखोडी.
हा
आपण गाडी उद्घाटन केलं ना
हा बरोबर.
राळेगणपर्यंत विद्यार्थी.
आता किती मुलं आहे संख्या सगळी?
तीनशे बासष्ट मुलं.
तीनशे बासष्ट का? तुम्ही आता सगळे टेन्थला आहे का? मागच्या वेळेस टेन्थचा रिझल्ट काय आला?
शंभर टक्के.
शंभर टक्के आला. यावेळेस पण येणार ना हंड्रेड पर्सेंट? का आहे एखादा काटसा? सगळे पक्के आहेत? बरोबर, चालेल. माझं नाव काय माहिती आहे का? काय?
सचिन.
हा, काय तुम्हाला ऐकू येत तरी?
बोल बोल, बोलायचं. बोल बोल.
बसा खाली. आपला पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची जी स्कूल आहे त्याचे अध्यक्ष कोण आहेत माहिती आहे का? कोण आहे अध्यक्ष?
सांग तू, उभं राह, उभं राह, बोल.
हा, आता अजितदादा पवार जे अध्यक्ष आहेत त्यांचा अध्यक्ष प्रतिनिधी म्हणून मी जुन्नर तालुक्याचे सगळे शाळा आता ते त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी पाहणार आहे. तुमच्या शाळेला पण मी प्रत्येक महिना किंवा दोन महिन्यामधून एकदा व्हिजिट करायला येणार आहे. आणि आल्यानंतर तुमच्यावर पण सगळे विशेषतः दहावी आणि नववीच्या मुलांबरोबर इथं तुमचे जे काही सिलेबस झालेले आहे त्यातला एक पार्ट मी पण तुमच्यावर म्हणजे किंवा घेणार किंवा तुमच्यावर डिस्कस करणार किंवा तुम्हाला अजून काय काय वाटतं ही चर्चा करण्यासाठी येणार. हे आम्ही सगळं का करतो तर तुमचं डेव्हलपमेंट चांगली झाली पाहिजे पुढं भविष्यात पण. जुन्नर तालुक्यातले तुम्ही सगळे दहावी शिकल्यानंतर कॉलेजला तुमच्या ते सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या वाटा असतात, तिथं पण डेव्हलपमेंट पुणे जिल्हा शिक्षण मंडळातून चांगली झाली पाहिजे. आजपर्यंत होतीच आहे, कोणते सर ते सर्व करताच आहे, पण इथून पुढं चांगली झाली पाहिजे. त्याच्याकरता ही इमारत चांगली बांधली. अजूनही आपलं काम आहे ते लवकर आपलं पूर्ण करायचं आहे. आणि पुढं तुम्ही सगळेजण चांगले शिकले पाहिजे आणि चांगली मेहनत घेतली पाहिजे, एवढंच मला तुम्हाला इथे सांगायचं आहे. तुम्हाला आता मोठं झाल्यावर काय व्हायचं? ॲम्बिशन काय आहे तुमचं? काय सांग, तुझं नाव सांग मला.
बोल ना.
हां, काय होतं मोठं झाल्यावर? डॉक्टर आहे. बरं बरं. तुला डॉक्टर, दोन डॉक्टर. तुला
इंजिनियर.
एक इंजिनियर, दोन डॉक्टर. तुला
C A.
C A. Very good. शिक्षक व्हायचं कोणाला? शिक्षक नको आहे काय? चला, सगळेजण चांगले अभ्यास करा. मी इथं गावात आलो होतो काही काम होते म्हणून. तुम्ही मला इथं बाल्कनीमध्ये काही दिसले म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला. चलो, जातो मी आता, बाय बाय. परत येईल नेक्स्ट टाइम.
एक मिनिट, एक मिनिट सर. आज यांनी जी भव्य इमारत बांधून दिली, सर्व येणेरे आणि विठ्ठलवाडी ग्रामस्थांच्या वतीनं दादांचं मनपूर्वक अभिनंदन करत असताना आज साहेबांना विनंती केली की दादांनी एवढी भव्य इमारत बांधली आणि त्या ठिकाणी तुम्ही मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी यावं, आमच्या विनंतीला मान दिला. साहेब तुम्ही आलात, आमच्या शाळेच्या सर्व शिक्षक वृंदांच्या वतीनं मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. परंतु साहेब, एक छोटीशी शाळेची एक इच्छा होती की मोठं मैदान आहे साहेब, परंतु तिथं थोडंसं काम अपूर्ण आहे. त्या संदर्भामध्ये तुम्ही लक्ष घालावं, कारण त्याला निधी खूप मोठा आहे, तर तेवढं लक्ष घातलं तर बरं होईल. एक शाळेचं एक सुन
ठीक आहे, मी माहिती घेतो काय काय करणं गरजेचं आहे, काय काय करणार आहे, त्यातून आपलं काय करता येईल ते बघतो.
हो सर, हो सर, चालेल चालेल सर, धन्यवाद.
ओके.
शाळेच्या मुख्याध्यापकांच्या वतीनं आणि सर्व शिक्षक बंधूंच्या वतीनं आदरणीय पुंडे सरांना विनंती की साहेबांचा सन्मान त्या निमित्तानं आपण शाल श्रीफळ देऊन करायचा आहे. ए बेटा, तू इथं उभी राहा, एक एक फोटो घे विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून.
थांबा तू जाई.
एक मुलगा आहे का?
हा जा.
या निमित्तानं आदरणीय पारखे साहेब यांचा सुद्धा सन्मान या निमित्तानं शाळेच्या वतीनं होतो. पारखे साहेब आहेत का बाहेर?
मुळे सर या, मुळे सर.
करतोय प्रतिनिधी म्हणून विद्यार्थी.
हा हा हा. या निमित्तानं विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आमच्या शाळेचा एक विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी, याची सुद्धा इच्छा आहे की आमचा विद्यार्थ्यांच्या वतीनं साहेबांचा सन्मान करायचा आहे. तर विद्यार्थ्याला विनंती आहे की साहेबांचा सन्मान आपण या निमित्तानं करायचा आहे.
श्रीफळ
बेटा तू दे. हा.
आज या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार, आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अतुलशेठ बेनके या ठिकाणी आले.
अगदी अचानक भेट आमच्या विद्यालयात दिली आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळावरती आपण या ठिकाणी सदस्य म्हणून या ठिकाणी आमच्या जुन्नर तालुक्याचे प्रमुख म्हणून त्या ठिकाणी आमच्याकडे आलात, त्याबद्दल मी आमच्या विद्यालयाच्या वतीने आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि अशीच आमच्याकडं विद्यालयाकडे नेहमी येत जावे, आम्हाला मार्गदर्शन करावे आणि आमच्या ज्या काही अडचणी असतील त्या संस्थेपर्यंत येणे किंवा ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आपण नक्कीच या ठिकाणी प्रयत्न कराल अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
काय काय अपेक्षा आहेत त्या सुद्धा सांगा सर.
आता या ठिकाणी संस्थेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आम्हाला ही इमारत सुसज्ज बांधून दिली आहे. त्यांनी सांगितलं त्या इमारतीमध्ये मैदानाचं काम जे आहे ते आताच या ठिकाणी मुरुम टाकून आम्ही केलं आहे. बाजूने आता वृक्षारोपण वगैरे करणार आहोत आणि पुढील काही काळामध्ये तुमच्या सर्वांच्या प्रेरणेने अध्य अध्यक्ष अजितदादा पवार आणि तुम्ही सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणी उद्घाटनाचा चांगला असा सुसज्ज कार्यक्रम करणार आहोत. तर तुम्ही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आपल्या मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.